की इलेक्शन काही लोकांना वाटलं की त्या ठिकाणी पैशाच्या माध्यमातून इलेक्शन होईल परंतु भारतामध्ये संविधानामध्ये खूप ताकद आहे त्या ठिकाणी मताचा अधिकार कोणीही विकत घेऊ शकत आणि त्यांचा तो प्रयोग फसलेला आहे त्यामुळं त्यांनी असले राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये राजकारण हे विचार वाचलं पाहिजे काम वाचलं पाहिजे Look oh पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्ज कर्ज वाटपाचं काम आहे राजकारणासाठी राजकारण करणं त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या माणसानं एका सोसायटीच्या इलेक्शनमध्ये येऊन तिथं प्रचार करण्याचा प्रयत्न केला जनतेने त्याला त्याचं उत्तर दिलं निश्चित मला खात्री आहे आम्ही सर्वजण आमचे विजय उमेदवार असतील आमच्या इथे दोन्ही नेते आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून एक सोसायटीला ज्या पद्धतीने सोसायटी मला कालच बँकेचे अधिकारी म्हणले तर निरोडिक विकास वासू इलेक्शन लागायला नाही पाहिजे तर परंतु राजकारणामध्ये काही लोकांना इलेक्शन घ्यायची सारखी हुंकुमे असते त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सगळ्यात चांगली सोसायटी म्हणून निरवळीचा उल्लेख सातत्यानं होतो ज्याला बँकेचं पारितोषिक मिळतं त्यावेळेला मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी पण निरोड मिळाली तेव्हा सातत्याने निर्णय पारितोषिक द्यायचं का हा विचार होतो खऱ्या अर्थानं सभासदांचं कौतुक केलं पाहिजे त्या ठिकाणी आभार मानले पाहिजेत आता या जवळजवळ पाच सात वर्षामध्ये पहिलं इलेक्शन आहे आणि पहिले इलेक्शनच्या विजयाचा षटकार या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त दीडनं या ठिकाणी सभासदांनी शेतकरी पॅनलला त्या ठिकाणी के विजय केलं त्याबद्दल सभासदाचे मनापासून आभार मानतो आणि निश्चित येणाऱ्या पाच वर्षामध्ये प्रत्येक सभासदाला सोसायटीच्या माध्यमातून विकास कसा करता येईल तो सामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी समयक्षिती असेल त्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या उत्कर्षासाठी सोसायटी काम करेल मी तमाम इथल्या सभासदांचं मनापासून अभिनंदन करतो की इलेक्शन काय लोकांना वाटलं की त्या ठिकाणी पैशाच्या माध्यमातून इलेक्शन होईल परंतु भारतामध्ये संविधानामध्ये खूप ताकद आहे त्या ठिकाणी मताचा अधिकार कोणीही विकत घेऊ शकत नाही आणि त्यांचा तो प्रयोग फसलेला आहे त्यामुळं त्यांनी असले राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये राजकारण हे विचार वाचलं पाहिजे कामं वाचलं पाहिजे परंतु त्या ठिकाणी काहीतरी वेगळ्या पद्धतीने राजकारणामध्ये एक नवीन या तालुक्यामध्ये पॅटर्न करण्याचं काम करतात आज पहिल्याच पॅटर्नमध्ये त्यांचा अपयश झाला आहे निश्चित मला माहीत आहे नगरपालिकेची म्हणजे आम्ही पंचवीस वर्ष त्या ठिकाणी नगरपालिकेत काम करतो राजकारण करत असताना सामान्य माणसाला केंद्रबिंदू मिळणार त्या ठिकाणी घरकुल असेल गावाचा विकास असेल शौचालय असतील पाणीपुरवठा असेल घरगेटर असेल किंवा नाट्यगृह असतील सगळ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी खेळाचं मैदान आहे सुसज्ज वाचणारे महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने वाचणारे आपण तिथे केले एक दिशा त्या ठिकाणी जाती धर्माच्या ना, नाव न नावं न ना राजकारण करता विकासाच्या नाव राजकारण करण्याचा सार्थक करण्याचा प्रयत्न आहे निश्चित मला खात्री आहे की या ठिकाणी या सभासदांनी जो टोल दिला त्याचा आम्ही नम्रपणे स्वीकार करतो धन्यवाद